jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. भाजपचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या निधनाने आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारे नेतृत्व आणि जिरायत भागाला वरदान ठरणाऱ्या निळवंडे धरणामध्ये योगदान देणारे व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेल्याची भावना आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. अकोले तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी अगस्ती सहकारी साखर कारखाना, शिक्षण संस्था तसेच या भागातील आदिवासी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मधुकरराव पिचड यांनी शेवटच्या श्वासापर्यंत केलेल्या कार्यामुळेच या भागामध्ये आज विकासाची प्रक्रिया सुरू झाली. अकोला तालुक्याच्या विकासात्मक वाटचालीत त्यांचे योगदान न विसरता येण्यासारखे आहे, असं विखे पाटील यांनी म्हटलं आहे. अकोले तालुक्याच्या आढळा खोऱ्यातील समशेरपूर, सावरगाव पाट, पाडोशी, पिंपळ दरावाडी, एकदरे, जायनावाडी येथे महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या मदतीने तालुका कृषी अधिकारी सचिन गिरी व मंडळ कृषी अधिकारी राजेंद्र बिन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसहभागातून वनराई बंधारे बांधण्यात आले. जून ते सप्टेंबर पावसाळी हंगाम संपल्यानंतर बऱ्याच कालावधीपर्यंत नाले व ओढ्यांमधून पाण्याचा प्रवाह चालू असतो. हा पाण्याचा प्रवाह पारंपरिक पद्धतीने अडवून सिमेंट, खतांच्या रिकाम्या गोण्या, माती व वाळू यांच्या साहाय्याने पाणलोट क्षेत्रात व पाणलोट क्षेत्राच्या बाहेरही वनराई बंधारे बांधण्यात आले आहे. शेवगाव तालुक्यातील नागलवाडी गावाने जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून जलसंधारणाची कामे करून टंचाईच्या परिस्थितीवर मात केली आहे. पावसाळ्यात वाहून जाणारे पाणी अडवले गेल्याने रब्बी हंगामासाठी देखील पाणी उपलब्ध झाले आहे. तालुक्यातील कोरडा भाग म्हणून या गावाची ओळख आहे. त्यामुळे गावाला डिसेंबर अखेरीस पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. अडीच हजार लोकसंख्येच्या या गावाने अशा परिस्थितीवर मात करण्यासाठी जलयुक्त शिवार योजना राबवण्याचा निर्णय घेतला. शुक्रवारी सायंकाळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तथा जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले यांचा अभिष्ट चिंतन सोहळा खंडाळा येथे उत्साहात पार पडला. संदेश कारले मित्रमंडळाच्या वतीने केलेल्या आवाहनाला नगर तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. नुकतीच विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी पार पडली. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातून संदेश कारले यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. पारनेर मतदारसंघात काशीनाथ दाते, राणी लंके व संदेश कारले यांच्या तिरंगी झालेल्या लढतीत दाते यांचा विजय झाला, तर कारले यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे राणी लंके यांना पराभवाला सामोरे जावे लागल्याचे नागरिक सांगतात. दरम्यान निवडणुकीनंतर दुसऱ्याच दिवशी कारले यांनी गावोगावी जाऊन मतदारांचे आभार मानले.
अहिल्यानगर जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीच्या चेअरमनपदी कल्याण रामदास मुटकुळे व व्हाईस चेअरमनपदी श्रीमती मनीषा भिकचंद साळवे यांची एकमताने बिनविरोधी निवड करण्यात आली आहे. जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील अध्यासी अधिकारी किरण आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत ही निवड करण्यात आली. चेअरमन पदासाठी मुटकुळे यांच्या नावाची सूचना संचालक राजू दिघे यांनी मांडली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी महाविद्यालय विळदघाट येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राष्ट्रीय सेवा योजनेचे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान करून अनेकांना जीवनदान देऊया हा संकल्प सर्वांनी करूया असे आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर धोंडे यांनी केले. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असे प्रतिपादन त्यांनी केले. सदरील शिबिर डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे कृषी महाविद्यालय व डॉक्टर विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झाले. कोणत्याही क्षणी मी कोणत्याही भागात कोणत्याही अंगणवाडीत प्राथमिक आरोग्य केंद्र, पशुवैद्यकीय केंद्र या ठिकाणी येऊ शकतो. जर त्या ठिकाणी अधिकारी व कर्मचारी जागेवर सापडले नाही तसेच नागरिकांनी कामे अडवली तर त्यांची गय केली जाणार नाही असा इशारा आमदार अमोल खताळ यांनी पंचायत समितीच्या सर्व विभाग प्रमुखांना दिली. आमदारपदी निवड झाल्यानंतर प्रथमच आमदार खताळ यांनी संगमनेर पंचायत समितीला भेट देत अधिकाऱ्यांशी विकास कामाच्या संदर्भात चर्चा केली. मराठवाडा हद्दीच्या गोदावरी पात्रातील वाळूची बेसुमारपणे होणारी चोरटी वाहतूक शेवगाव तालुक्यातील हातगाव मुंगी परिसरातून गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असून वाळू वाहतूक करणाऱ्या एकाही गाडीला नंबर नाही. सर्व गाड्यांचे नंबर खोडून टाकले असून या कामी महसूलसह पोलीस यंत्रणाही अर्थपूर्ण संबंधामुळे डोळेझाक करत असल्याने या दोन्ही विभागाचे नेमके चालले आहे तरी काय असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित करण्यात येत आहे. पानसवाडी झापवाडी रस्त्यावरील शेतीलगत एकोणतीस हजार सातशे चाळीस रुपये किमतीचा बेकायदा विदेशी दारू विक्री केल्याप्रकरणी पोलिसांनी एकावर कारवाई केली. बाबासाहेब आसाराम सोनवणे असे आरोपीचे नाव आहे. याबाबत सोनाई पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पाच डिसेंबर रोजी पानसवाडी झापवाडी रस्त्यावरील शेतीच्या कडेला बाबासाहेब आसाराम सोनवणे हा अठरा हजार दोनशे चाळीस रुपये किमतीच्या दारूच्या एकशे चौदा सील बाटल्या, दोन हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीच्या चौदा बाटल्या, नऊ हजार एकशे वीस किमतीच्या आठ बाटल्या असे एकूण एकोणतीस हजार सातशे चाळीस रुपये किमतीची बेकायदा विदेशी दारू विक्री करताना आढळून आला.
यावरून कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर आगाव यांच्या फिर्यादीवरून आरोपीवर सोनाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुणे येथील राष्ट्रीय निसर्गोपचार संस्थेला पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी केंद्रीय आयुष मंत्री प्रताप जाधव यांच्याकडे केली. निवेदनात खासदार निलेश लंके यांनी म्हटलं आहे की महिन्यापूर्वी आयुष मंत्रालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या पुणे येथील राष्ट्रीय निसर्गोपचार संस्थेस भेट दिली. भेटीदरम्यान चर्चेतून पुढे आलेल्या गोष्टीनुसार पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्याची परवानगी देणे गरजेचे आहे. सरकारच्या मान्यतेने या संस्थेमार्फत देण्यात येणाऱ्या बी एन वाय एस या पदवीचा कालावधी साडेपाच वर्षाचा करावा. या अभ्यासक्रमाला इतर राज्यातही मान्यता मिळू शकेल याकडे खासदार निलेश लंके यांनी मंत्री जाधव यांचे लक्ष वेधले. खासदार लंके यांनी केलेल्या मागण्याचा सकारात्मक विचार करून निर्णय घेण्याची ग्वाही मंत्री जाधव यांनी यावेळी दिली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.